बरं वाटत नाही. पण आता कसं आहे, सगळी लागली पेरायला, झोपून चालतंय का म्हणून शिना दोघं पण आलोय बघा. काय राहिलेलं आहे थोडंफार, ती झाडं बांधाची ही काढली. आणि आपलं इलायचीचं जर तुम्हाला माहीतच आहे, त्या खाली आपण पाडलेल्या आहे त्या, त्याचं वंडकं काढले ते तुम्हाला दाखवते. तेव्हा ही वंडकं पाडले ते. आता ट्रॅक्टर यायचा आहे का तासाभरानं, मग तिथलं काय वंडकं आणि हिथलं काय वंडकं सगळं ट्रॅक्टरमध्ये भरून आपला वर न्यायचा घरापाशी.
हम्म
दमला काय तुम्ही?
म्हणावं लागतंय एकदम.
आ काय करायचं, ती पेटवती मी पण ती पेट नाही, जेवढं वाळल्या काटके ते तेवढं पेटतंय आणि बाकीचं काय पेट नाही बघा. अजून पण
उन्हाची चाप पडली आहे आणि ती मशीन चालवायची, सगळं फुफुट अंगावर हे. आणि मेन म्हणजे झाडं असताना इलायचीचं एक काटलं आहे, घुसते तर राव फाटतंय बिलय, फोड आले ते बाई.
लय काटं घुसले ते, धरून धरून त्यांच्या हाताला फोड आले ते, त्यात मिनिट नाही, त्यामुळं लय ताप पडतो या. अजून पण बघा माझी चक्कर काय थांब नाही, ताप काय कमी नाही. आता संध्याकाळी सगळे काम उरकून शिना जायचं आहे. आजारी पडल्यावर म्हणते ती की विश्रांती घ्यावी, काम करून ये, पण आपण झोपून शिना आपली कामं कोण करायचं हो?
मी आहे.
ह्यांना लय लोड पडतंय, त्यातनं पण उठते करते, अजून मुरगाळून पडते या. सारखं जर आपण झोपायचं ह्यानी एकट्यानं करायचं ती पण नाही बरोबर वाटत. लेकराशींची आता शाळा चालू झाली या. एक आजच्या दिवसात बघा ही संध्याकाळपर्यंत काय का करून शिना ही रान रिकामं करायचं आहे. आणि उद्याच्याला उद्या नाही जमलं तर परवा दिवशी का उद्याच टाकायचे.
उद्या उद्याच परवाचं काय नाही. आज ना आता डम्पिंग आलं की लाकडं भरून टाकून पानकाठीने काटाड्या पेटना त्या वल्या त्या बांधाव दाबायच्या, इकडल्या इकडं दाबायच्या, तिकडल्या तिकडं त्या बांधाव दाबून घ्यायच्या आणि सरळ रान रिकामं होतंय.
ओल्या ते मी पेटवून पेटवून
फान काटून संध्याकाळी टाकून उद्या सकाळी रोटरून सरळ धागं सोडून लोडून घ्यायचं. कारण कसं आहे, जग करतंय तोपर्यंत आपल्याला बी करावं लागणार आहे. सगळ्या जगा या मागं करून परत पाऊस म्हणून एखादा चांगला पडला तर मका येत नसते.
धोपटत्या पाऊस पडला की मका येत नाही त्या, म्हणून शिना भ्या भ्यानं ह्या आजच्या दिवसात रान रिकाम करून शिना कुठल्या पण परिस्थितीत हे आज रान रिकाम करायचं. आज जायचं होतं दवाखान्यात, पण आता जायचं आहे आज पण, पण आता नाही, संध्याकाळी जायचं निवांत. कारण की इथलं ही सगळं आता गेलो की आम्हाला यायला चार पाचच वाजणार आहे, आहे का नाही, त्यामुळं आता काय जात नाही, संध्याकाळी जाणार निवांत धाराही काढून.
काय बघा सलाईने तर लावते पण बरंच वाटत नाही. काय के काय उन्हाताना बसायचं नाही का जरा?
मग आता सावलीलाच बसलोय.
सारखा बत्ती आता उगा आरी पडते ते मी म्हणते होईल तेव्हा होईल, उगा आरी पडाय नका.
मित्रांनो म्हणणं बरोबर आहे. कसं आहे बरं का, झाडं बांधायला असावं ते, पण काय करायचं हो, या झाडांचा उपयोगच नाही आपल्याला.
ह्यांच्यामुळं काय होतंय, पक्षी बसते ते पाखरं खारुट्या येऊन शिना पिकच येऊ देत नाही ते. म्हणून ही बांधाची सगळी घाण काढून आता घास लावायचा आहे चित्राबाशींला.
नुसतं आपण जिथनं मका या पिशवी आणतो तिथे गेल्यावर ती म्हणते तुमचे जर कोकाट्या खारुट्या पाकर खात असले तर त्याला औषध आहे, मकाला लावून टाकत जावा.
ती नाही आम्ही आणत,
पण कसं आहे, कोणाच आपल्याला ते पाखरांचा बी जीव घ्यायचं बरोबर वाटत नाही, म्हणून आम्ही तसलं काय करत नाही. हायशी पिशवीतली मका हायशी टाकतो, जेवढ्या खातेल तेवढे खातेल आणि राहील तेवढं आपल्याला येतंय. पण एवढंच की ह्याच्यावर बसलेली पाखरच दिसत नाही. सुबाबळ आपली इलायची चव, इलायची चला काटान पाला जबर असल्यामुळं का नाही त्यात बसले की ते दिसूनच येत नाही.
दिसूनच येत नाही. खारोटी तर अजिबात दिसून येत नाही,
आणि कमीत कमी दीड गुंठा रान इथं पडाक पडते आणि या झाडाचा उपयोग बी नाही आपल्याला काय.
सावलीने येतच नाही काय.
म्हणून काय नाही ती इलायचीच ही इलायचीच. आता तिथं एक सुबाबळ आहे आणि एक दोन तीन लिंब आहेत, एवढं काढलं का नाही मग बांधाला एक दोन चार दोन लिंब राहते आणि तीन सुबाबळा राहते, ते आपल्या शेळ्या फिळ्या याला जातं. ह्या बांधाला परत घ्यायचं लावून नारळ आंब तेवढंच आपल्याला खायपुरतं तर होईल काय तर.
नारळ लावा, नारळ आंब नगत, आंब नाही तर आपल्याला परवडत, कारण की आंब्याचं पण ठप्प रानात येणारच आहे, त्यापेक्षा ना नारळ लावलं.
अहो तसलं आंब लावायचं नाही तर गावंडलं, आताच बारका आंब लावायचं, वर्षाला चटणी झाली पाहिजे त्याची, तगार आलाय तेवढंच कळी लागली पाहिजे आणि फळ लागलं पाहिजे, असलं करायचं.
पावसानं सगळे हिरवं हिरवं झालंय चौकडे हवा.
आमच्या रानात तर लव्हाळा नुसती थाप आली बा.
ह्या इकडं कसं झालंय. इकडं कोण बसले माहित आहे ना मला? हे बघा हे ना तर दमलं लिकरू इथं लय दमलं, म्हणजे अजून जेवलं नाही बघा. इकडं बघ की दाद्या, इकडं बघ की तोंड बघाय कसं झालंय. हाय <laughs> मला म्हणते तू आजारी पडत जाऊ नको बाय, टायमाला जेवाय भेटत नाही मला. आता काय ती माझ्या हातात आहे हा? का हो गप्प आहे, टेन्शन आलं काय?
नाही टेन्शन, पावसाचं वातावरण झालंय, आबाळ आलंय.
तावतय तावतय आणि संध्याकाळचं येतंय. तरी दोन दिवस नाही आलं. काल सकाळचं आलता निबार सडा का म्हणलं निबार होतंय का, पण नाही, तेवढंच एक पाच दहा मिनटं आलं आणि परत अजून उघडलं. मित्रांनो लय दुखणं आलं. काय ते दुखणं आल्यावर जर हाडं दुखते ती म्हणता, वाटतंय कोण दाबतंय कोण दाबतंय, पण आपल्याकडे कोण लक्ष देत नाही, डायरेक्ट उचलते ते दवाखान्यात नेली आहे का नाही. कुणीही हात पाय दाबाव,
आता हिला चक्कर येऊन पडल्यावर हिचा हातपाय दाबतच बसावं घरी.
चक्कर येऊन पडल्यावर म्हणते ते अन्न पाणी खात जागी, मग चक्कर येत नाही.
हा काय नाही बा, ही जाण पाणी आहे नुसतं, एवढा एवढा भात खाल्लाही झालं. सकाळ बिला भातच लागतो आणि संच्यालाही भात लागतो.
वैताग येऊन गेलाय राव, तांदूळ आणून आणून घायला आलोय.
लय तांदूळ आणलं बाया, ठिक दोन ठिक झाली का आजपर्यंत?
काय अरबीचं एक ठेकं संपलं.
अरबीचं कुणच्या काळात आणलं होतं अरबीचं ठिक?
घरात ठीक आहे ते बघ कुठल्या काळात आलं ते.
भात आपला आवडताय त्यामुळं भात आपल्याला लागतो मित्रांनो. आणि मी खाती पण थोडा भात असला, कारण की या कामाच्या लोडमुळं स आ, कसं आहे, आता जर बसली तर काम कधी व्हायचं? त्या कामा आता करून मग जेवीन, आता करून मग जेवीन, त्यात माझा येळ निघून जातोय. त्यामुळेच मला असं होतंय का काय डॉक्टर म्हणतात तर तुम्हाला ते अशक्तपणा येणं, थकवा येणं त्यामुळे होतंय. टायमाला जेवत जावा. टायमाला काय सारखी कुरू कुरू आमच्या मागं असते, हे काम केलं नाही ते काम केलं नाही, सारखं चालू असतं. कसं तोंडाला हात लावायला लागले ते बघा.
तर काय लय मॅडमला काम हो. काय
दवाखाना तेवढा कुणा सुद्धा मागं लागून बघा.
हिच्या फक्त मागे लागलाय. आज तिसरा दिवस आहे, आज अजून जायचं.
रोज सलाईन ती सुई लावायची म्हणजे लावून अशी ठेवायची नाही, जायचं लावायचं परत अजून काढून यायचं, परत अजून जायचं, परत अजून सुई लावायची. धारा कोणी काढायच्या हो आपल्या? दहा रुपये सगळं नडतंय.
तसं नाही, ती ॲडमिट केल्यावर मोठी सोय लावते ती.
हां
आणि आपण दररोज असं जाऊन स्टेटमेंट घ्यायचं आणि दोन सलाईन लावून यायचं म्हणल्यावर बारकी सोय. हिला काय ॲडमिट केलंय होय, ती मोठी सोय लावली आणि तशीच ठेवली दोन तीन दिवस.
तर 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 होय होय होय.
तसं कुठलंच डॉक्टर ठेवत नाही ते, त्याला ॲडमिट व्हावं लागतंय तेव्हा मग ते सोय लावते ते.
तसं काय नसतंय. सुई लावा ती दुखायला लागल्यावर सुई एखादी जर मग एखादी म्हणते ती सुई लावा ती रोज काढ घाल करण्यापेक्षा आपली कामं कुणी करायची? लगेच कसं विषय बदलते ते बघा की.
काय नाही, प्रत्येकाला माहिती आहे ॲडमिट केल्याशिवाय मोठी सोय लावतच नाही ती.
बरं ना लावू द्या बायानं, तुमचं का खरं असं ना.
एवढे एवढे ती चिमणी गत सहज इथं शिरत तेवढीच घुसवते, एवढी सोय असते.
होय होय होय. तर ज्याला लागते त्याला कळते कसं किती दुखतंय किती नाही ते. आज मी येतच नाही, पण राहून द्या, मला किती त्रास व्हायचा तेवढं होते, मी आज येतच नाही. असं जर बसले मागच्या मागं माझं तोल जाते ते कशानं होतं तेच काय कळणार नाही.
राहू दे बाय, आमचं चार पैसे वाचतील, कशाला खर्च करते, खर्चात पडते, राहू दे.
तीच पाहिजे तुम्हाला, पैसे जाते ना तुमचं, तीच पाहिजे तुम्हाला.
हां कसं आता लाईनीवर आलं.
हां मला जायचं आहे संध्याकाळी, तुमचे पैसे कसे पाय वाचवू मी?
हां असं बोलल्याशिवाय असं होत नाही बा. कसं आहे, प्रत्येक माणसाला सवसं बोललं ना टाळ्यावर माणूस येत नाही. नेहमी जरा उलटं बोललं की लाईन धरून पळतंय मग.
काय ग म्हण ना, तुमच्या सुखादुखात आहे का नाही मी?
हाय हाय.
पण माझ्या दुःखात त्या दिवशी सहभागी झालं, पाडदिवशी उचलून मला दवाखान्यात नेलं, त्या दिवशी मला लय माया आली ह्यांची, पण मी लय रडत होती, मला लय वाईट वाटत होतं, माझं माझं दुखत होतं बघा. हं हं काय इथं गोष्ट सांगते का?
मला वाटलं मी उचलून नेलं म्हणून माझंच वाईट वाटायला लागलं काही म्हणते,
नाही नाही तुमचं नाही वाईट वाटलं, माझं स्वतःच मला वाईट वाटत होतं, तुमचं नाही, तुमचं नाही मला वाईट वाटलं.
असं झालं होय. का मी अवघडच गाणं आहे माझं.
का
मला वाटलं मी उचलून नेलं माझी अपघात झाली म्हणून वाईट वाटतंय म्हणते काही.
नाही बायानो, माझं वाट वाटत होतं, चक्कर येऊन पडली, साडी फाटली माझी, काय सांगून उपयोग नाही. त्या दिवशी माझ्या जीवाचं एवढं जर हाल झालं, वाईट वाईट काय होत होतं आणि कुठं दुखत होतं हेच काय कळत नव्हतं मला. असं नुसतं बाहेर झाल्यागत झालं ती सगळं नसा नसा माझ्या नुसते असे फना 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 करत होते. डोळ्यातनं तर मनानंच पाणी, मोहरं तर बघूच वाटत नव्हतं. येळभर जेवण नाही. ज्यावेळेस ती सलाईनी एक दोन सलाईनी झाली तेव्हा जरा मला बरं वाटायला लागलं. नाहीतर वाटायचं आज काय माझं खरं नाही, आज माझं काम तमाम आहे बाबा म्हणलं, आता काय खरं नाही माझ्या लेकरा बाळाचं. नवऱ्याचं काय नाही, नवऱ्याचं काय एवढंही नाही टेन्शन, पण माझ्या लेकरा बाळाला कोण आहे? लय टेन्शन आलं त्या दिवशी. नवऱ्याला तर माझ्याशिवाय कोण आहे व.